उंब्रज जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महादेव दिनकर साळुंखे यांच्या उमेदवारीचा प्रचार शुभारंभ ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे शुक्रवारी सकाळी करण्यात आला. ॲडव्होकेट महादेव साळुंखे हे भाजपने उमेदवारी डावलल्यानंतर शिवसेनेच्या धनुष्यबाण खांद्यावर घेऊन ग्रामीण भागातील सक्षम चेहरा म्हणून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. उंब्रज गटात त्यांनी जोरदार प्रचार सुरू केला असून आज प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते. ॲडव्होकेट महादेव साळुंखे यांनी प्रचंड मतांनी विजयी करू असा मानस यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उंब्रज येथे शनिवारी अकरा रोजी जाहीर सभा होत असून ॲडव्होकेट महादेव साळुंखे यांना उंब्रजच्या विकासासाठी मोठी ताकद पक्षाच्या माध्यमातून उभी केली जाणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. येऊन येणार कोण?
महादेव साळुंकेशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
धनुष्यबाणाशिवाय आहेच कोण?
चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महादेव साळुंखे यांची निशाणी धनुष्यबाण यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
जिल्हा परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या या प्रचाराच्या शुभारंभा शुभारंभासाठी ॲडव्होकेट महादेव साळुंखे हे आपले शिवसेने शिवसेनेतून धनुष्यबाण या चिन्हावर लढत आहेत. मी सर्व मतदार बंधू भगिनींना सूच विनंती करतो किंवा आव्हान करतो की आपण महादेव साळुंखेच्या पाठीमागं सगळ्यांनी अतिशय ताकदीनं उभं राहूया, कारण महादेव साळुंखे हे सर्व तळागाळातून सर्व कार्यकर्त्यांशी हमेशा म्हणजे कायम भेटणारा हा व्यक्ती आहे. सर्वसामान्यातून कुणाचंही काम असेल त्यांच्यासाठी ते तत्पर उभे राहतात. आजपर्यंत त्यांनी आजपर्यंत त्यांनी प्रत्येक माणसाशी, मग त्याच्याशी हॉस्पिटलचं काम असू द्यात किंवा तुमचं गावा गाव पातळीवर काम असू द्यात, लाईटचं काम असू द्यात किंवा कोणतंही काम असू द्यात, त्यांच्याकडे गेलेला माणूस कधीही नाराज होऊन आलेला नाही. आणि जर त्यांना आपण अधिकृतपणे जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून जर निवडून दिला आपण, तर आपण त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहिल्यामुळं ते आपल्या स तत्पर आपल्या सेवेशी उपलब्ध राहतील. आणि मला आशा आहे की महादेव साळुंखे हे आपल्या उंब्रज गटातून शंभर टक्के विजय होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साळुंके यांना धनुष्यबाणाचे उमेदवार मिळाले आहे, तरी त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहायचे सगळ्यांनी.
आज या ठिकाणी ॲडव्होकेट महादेव साळुंखे यांना उमेदवारी धनुष्यबाणावर मिळालेली आहे. तर आज हा ग्रामीणसाठी दिलेला उमेदवार आहे. आज तागायत कधीही ग्रामीणला उमेदवारी मिळालेली नाही, तरी आज या ठिकाणी ग्रामीणला उमेदवारी मिळाली आहे. त्या अनुषंगाने आज सगळ्या गावांनी ग्रामीणच्या शंभर टक्के मतदान करावं. जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट महादेव साळुंखे यांना शिवसेनेकडून लढण्याची संधी मिळाली आहे. त्याला आपण बहुमताने विजय करावा ही सर्व मतदारांना आपली विनंती आहे.